श्री दत्तजयंती महाप्रसाद सोहळा, संभाजी गायकवाड यांनी केली महाआरती. शनिवार दिनांक 6 डिसेंबर रोजी श्री एकमुखी दत्त मंदिर चौकात दत्त जयंतीनिमित्त आयोजित महाप्रसाद सोहळ्यात श्रद्धेचे अनोखे दर्शन घडले. दुपारी 12 वाजता सुरू झालेल्या कार्यक्रमाला भाविकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी विशेष क्षण म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झालेली महाआरती, ज्यावेळी परिसरात दत्त जय जयच्या घोषणांनी वातावरण अधिक पवित्र झाले. व्यापारी बांधवांनी सलग चौथ्या वर्षी हा कार्यक्रम भक्तिभावाने यशस्वीरित्या आयोजित केला असून अध्यक्ष विशाल संजय वालकर यांनी येणाऱ्या प्रत्येक भाविकांचे आभार मानले. कार्यक्रमात भाविकांनी शांततेत दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आणि संपूर्ण चौक भक्तिभावनेने उजळून निघाला.
दत्त जयंतीनिमित्त एकमुखी दत्त मंदिर माणिक चौक येथे महाआरती व प्रसादाचं आयोजन या ठिकाणी आम्ही व्यापाऱ्यांच्या वतीने व दत्त मंदिराच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेलं होतं. त्याकरता कोतवाली पोलीस स्टेशनचे PI Sambhajirao Gaikwad यांच्या हाताने महाआरती होऊन महाप्रसादाचं त्या ठिकाणी आम्ही महाप्रसाद चालू केलेला आहे. तर या भागातील दत्त मंदिर माझ्या माहितीप्रमाणे तरी आमच्या माहितीप्रमाणे दत्त मंदिर नगर शहरामध्ये एकमेव हे दत्त मंदिर आहे की ते माणिक चौकामध्ये आहे, एकमुखी दत्त मंदिर. इथं आम्ही दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन करतो आणि भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रसादाचा लाभ घेतात. आणि त्याकरता आम्हाला कुठल्या दत्त भगवानच्या कृपेने आम्हाला कुठल्याच गोष्टीची या ठिकाणी कमतरता पडत नाही. इथले व्यापारी लोक यांचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी असतं आणि त्यांच्या माध्यमातून, सगळ्यांच्याच माध्यमातून, सगळ्या भक्तांच्या माध्यमातून महाप्रसादाचं आयोजन आता आम्ही चालू केलेलं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.